नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण तयार करणार आहोत बाजरीचे पापड किंवा kharudya. ही बाजरी 2 किलो आपण घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवायची 2-3 पाण्यामध्ये. हलकी जी बाजरी आहे किंवा फोलकट याची तर ती वरवर राहतील. ही बाजरी आहे ती चाळणीवर आपण घातलेली आहे. त्याचं पाणी निथळलं की आपल्याला ती थोडीशी पसरवून ठेवायची आहे. बाजरी हडकल्यानंतर हा शब्द मी मुद्दाम वापरते की ओली पण असायला पाहिजे थोडीशी आणि पूर्ण वाळू द्यायची नाही आहे. तुमच्याकडे जातं असेल तर जात्यावर तुम्ही भरडून घेऊ शकता. रवाळ ती करायची आहे आपल्याला. माझ्याकडे जातं नाही आहे त्यामुळे मी ती दळायला देणार आहे गिरणीमध्ये. अर्धवट ही सुकवायला ठेवलेली आपण. काल बाजरी दळून आणलेली आहे, ती आता आपण चाळून घ्यायची आहे. चाळणीवर जो कोंडा राहील तो आपल्याला पाखडून घ्यायचा आहे. जो रवा राहील तो आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा हे काढू शकता. हे आता आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. हा चाळ वर उरलेला आहे आणि पाखडल्यानंतर ही सगळी सालं आहेत ती निघून जातील आणि जेव्हा आपण भिजवू हा रवा त्यावेळी वेळेला वरचं जे हलकं आहे तर ते सगळं निघून जाईल. हा चाळल्यानंतरचा कोंडा आहे तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. हे जे मधलं रवाळ असं आपण चाळून घेतलेलं आहे ते आता आपण भिजवायचं आहे. पुरेसं पाणी घालायचं आहे. हे भिजण्याचा पहिला दिवस आहे. सेटल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी याचं पाणी बदलायचं आहे. बाजरीच्या कण्या आपल्या छान भिजलेल्या आहेत. त्याचं आता सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि चिकाचा आपण वापर करणार आहोत. पीठ येऊ द्यायचं नाही त्याच्यामध्ये. पूर्णपणे पाणी यातलं काढलेलं आहे. हा जो जाडसर रवा आहे तो आता आपल्याला वापरायचा आहे. bajrichepapad किंवा kharudya आपण चुलीवर बनवणार आहोत. याकरता मी शेतावर आलेली आहे. याच्याकरता आपण पातेलं ठेवलेलं आहे चुलीवर. पाणी आधी आधण करून घ्यायचं. ज्या पातेल्याने आपण पाणी घातलेलं होतं तेवढाच चीक भरून आहे. याप्रमाणे 2 पातेली आपण पाणी घातलेलं आहे. साधारणपणे हा 1.5 किलो चीक आहे, मोजलेला नाही. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये आधी मीठ घालून द्यायचं आहे. इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे.
हे आपण मीठ, या आहेत सुक्या मिरच्या घेतलेल्या आणि लसूण आपण एकत्र घालणार आहोत. हे जिरं सुद्धा आपण घालणार आहोत. तर ही याची तयारी आहे. आणि एकामध्ये आपण हिरा हिंग वापरणार आहोत. पिठाचे दोन भाग करून एकामध्ये हे सगळं घालून दुसऱ्या पिठामध्ये हिंग वापरणार आहे मी. हा आपण हिरा हिंग सुद्धा घेतलेला आहे. पापड्यांसाठी ही तयारी केलेली आहे. पाणी छान उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ घालून घेतोय. कुटलेली मिरची आपण थोडीशी घालणार आहोत यात. मीठ घालताना खूप होईल असं करायचं नाही, कारण जेव्हा पदार्थ वाळतो तेव्हा त्याकरता मीठ जास्त होतं, त्यामुळे कमी घालायचं थोडं मुळातच. हा जो काढलेला चीक आहे म्हणजे रवा आहे तो खालीवर आपण करून घेतोय. पीठ आपण हे घालून देतो आहोत यात. हे असं आता पीठ हटून घ्यायचं आहे. याच्याकरता जे लाकूड आहे ते खास असतं. या लाकडाला चाटू असं म्हणतात. एकही गुठळी होऊ द्यायची नाहीये. पीठ हटत राहायचंय. हे काम पटापट करावं लागतं. खाली लागता कामा नये याचीही काळजी घ्यायची, कारण एकदा पीठ लागलं की करपलेला वास येतो. शिजायला लागल्यावर रंग याप्रमाणे बदलायला लागतो, ट्रान्सपरंट होतो तो. शिजायला 10 मिनिटात पण शिजेल, तो कमी आहे, पण आपल्याला पापड थापायचे असतील तर ते गार होणं आवश्यक आहे. याला गार होऊन द्यायचे. हे आता झालेलं आहे पूर्ण तयार. आपण विस्तव बाजूला सारलेला आहे. आता जी धग आहे त्याच्यामध्ये ते शिजणार आहे उरलेलं, म्हणून आपण झाकण ठेवलंय त्याच्यावर. हे आता पूर्णपणे शिजलेलं आहे आणि याचे आपल्याला आता दोन भाग करायचे आहेत. दोन फ्लेवर आपण त्याचे तयार करणार आहोत. यामध्ये आपण जिरे घालून देणार आहोत. तीळ पण यामध्ये आपण घालून देणार आहोत. ढवळायचं आहे हे. हिरा हिंग पण यामध्ये आपण घालणार आहोत. हिंगाची एक चव छान लागेल म्हणून. एकामध्ये आपण लसूण घालून देणार आहोत बारीक केलेली. हे आता आपण ढवळून घ्यायचं आहे. संजय पण या कामाला लागलेला आहे आता, तर त्यामुळे तो तीळ घालतोय याच्यामध्ये वरून. खूप छान दिसतात ते. असे जाडसर असे पापड आपल्याला करायला लागतात.
कारण जेव्हा आपण कपडा पालथा घालतो वाळल्यानंतर आणि त्याच्यावर पाणी मारलं की सुटले पाहिजेत सगळे पापड, म्हणून ते जाड घालायचे. या बाजरीच्या kharudya आपल्या घालून झालेल्या आहेत. पळी पापडीसारख्या त्या घातल्या, कारण रवाळ पीठ आलेलं नव्हतं. संध्याकाळपर्यंत या छान वाळू द्यायच्या आहेत. दुपारच्या उन्हामध्ये ह्या सुकलेल्या kharudya आहेत. त्याच्यावर आता पाणी मारायचंय आणि त्या सोडवून घ्यायच्या आहेत. पाणी मारून त्या सुटून येणार आहेत. kharudya सोडवण्याचं काम चालू आहे. एकदम कडक उन्हात खडखडीत अशा या आपल्या बाजरीच्या kharudya वाळलेल्या आहेत. त्या आपल्याला आता तळून बघायच्या आहेत. तेल तापत ठेवलेलं आहे. चवीला कच्च्या सुद्धा या फारच छान लागतायत. या तळतात सुद्धा आणि भाजतात सुद्धा. आपण आता तळतोय. रंगाला एक वेळ तुम्हाला वाटत असेल, पण चवीला एक नंबर अतिशय सुंदर झालेल्या आहेत या. अशा छान छान रेसिपी घेऊन येत आहे. पुन्हा भेटूया, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. या आपल्या मस्त kharudya तयार आहेत. आपण त्या आंबवलेल्या आहेत, त्यामुळे आंबटसरपणा चवीला खूप आलेला आहे छान. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. धन्यवाद. या बाजरीच्या kharudya किती हलक्या झाल्या आहेत ते आपण बघणार आहोत. अशा एकदम हलक्या झाल्या आहेत, तुम्हाला आवाज कळतच असेल. याच्याबरोबर किंवा बाजरीच्या सांडग्यांबरोबर भाजलेले असो किंवा कच्चे शेंगदाणे असो, खूप छान लागतात. संजयच्या शेतावर मी आलेली आहे. तिथे ज्वारीच्या kharudya आपण तयार केलेल्या आहेत. हे शेतावर छान केलेले टोमॅटो आहेत, लाल सुंदर. त्याचबरोबर हे सुद्धा की जे 2 दिवसांनी पिकणार आहेत. बाग आहे ही, तर बागेतली ही कमळं अतिशय सुंदर, त्यामध्ये असलेले मासे खूप छान उमललेली आहेत, कळ्या आहेत. त्याचबरोबर